इसवी सन सोळाशे छप्पनमध्ये शिवरायांनी चंद्रराव मोरेंचा पराभव करून जावळीचे खोरे ताब्यात घेतले. यावेळी पार घाटाच्या व रडतोंडी घाटाच्या मोक्याच्या जागेवर भोरप्या डोंगर होता. पार आणि किनेश्वर या दोन गावामधील डोंगरावर शिवरायांनी किल्ला बांधायचे ठरवले. अर्जोजी यादव यांनी मोरो त्रिंबक पिंगळे यांच्या देखरेखीखाली इसवी सन सोळाशे अठ्ठावन्नमध्ये भोरप्या डोंगरावर प्रतापगड हा बुलंद व अभेद्य किल्ला बांधला. अर्जोजी यादव हे प्रतापगडाचे पहिले किल्लेदार. किल्ले प्रतापगड म्हणजे मराठ्यांच्या दैदिप्यमान इतिहासातील एक सुवर्णपान. छत्रपती शिवाजी महाराजांनी याच किल्ल्याच्या पायथ्याशी दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी अफजलखानाचा कोतळा बाहेर काढला. छत्रपती राजाराम महाराजांनी काकरखानासोबत पहिली लढाई याच गडाच्या पायथ्याशी झाली. त्यात त्यांनी नेत्रदीपक कामगिरी बजावली. इसवी सन अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी हा किल्ला ताब्यात घेतला. सोळाशे अठ्ठावन्नमध्ये हा गड बांधल्यापासून तो इसवी सन अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी जिंकेपर्यंत अजिंक्य राहिला.